नवी मुंबईमधील उपनगरांमध्ये म्हणजेच कोपरखैराणे, ऐरोली, घणसोली, वाशी या ठिकाणी विविध रस्त्यांवर अशा पद्धतीनं खराब झालेल्या रिक्षा वर्षानुवर्षे एकाच जागेवरती पडून आहेत. आज सेक्टर पाचमध्ये, सेक्टर आठमध्ये, सेक्टर सातमध्ये अशा पद्धतीनं या रिक्षा अनेक वर्षांपासून उभ्या आहेत. अशी वाहनं अडगळीत टाकल्यासारखी या रस्त्यांवर अतिशय वाईट पद्धतीनं उभी आहेत. या संपूर्ण रिक्षा आणि त्या रिक्षाच्या जवळ शेजारील नागरिक मोठ्या प्रमाणात कचरा टाकत असतात. या बेवारसपणे पडलेल्या रिक्षा, वाहनं याकडे पूर्णपणे महानगरपालिकेचं दुर्लक्ष आहे. महानगरपालिकेचे रस्ते विकास करणारे जे कोणी अधिकारी आहेत, त्याचबरोबर पालिकेचे स्वच्छता कर्मचारी, वॉर्ड सुपरवायझर यांचं पूर्णपणे या वाहनांच्याकडे दुर्लक्ष आहे. या वाहनांमध्ये अशा पद्धतीनं अडगळीच्या वस्तू टाकल्या जातात. ही वाहनं वर्षानुवर्ष रस्त्यांवर उभी असल्यामुळं या वाहनांमुळे ट्रॅफिक, पार्किंग यांचा मोठ्या प्रमाणात अडचण निर्माण होत असते. आज आपण पाहू शकतो की या ठिकाणी या रिक्षाच्या बाजूलाच फार मोठा कचऱ्याचा ढीग आपल्याला टाकलेला दिसत आहे. ही रिक्षा गेली चार वर्षांपासून आठ नंबर सेक्टरमध्ये रस्त्यावर उभी आहे. या रिक्षा, ही वाहनं पालिकेच्या अधिकाऱ्यांना दिसत का नाहीत, हाच मोठा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. आज आपण सगळीकडे बघत असतो, मुंबईमध्ये रस्ते किती चिंचोळे झालेले आहेत आणि या रस्त्यांच्या कडेला अशा पद्धतीने बंद वाहनं वर्षानुवर्ष पडून असल्यामुळं पार्किंग आणि वाहतुकीला मोठा अडथळा निर्माण होत आहे. या संपूर्ण वाहनांची चौकशी करावी आणि ही सर्व वाहनं पार्किंगच्या ग्राउंडमध्ये पालिकेने न्यावीत आणि या वाहन मालकांवर कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी जनतेमधून होत आहे. एस बी न्यूजसाठी संजय पाटील, नवी मुंबई, कोपरखैराणे. एस बी न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोपरखैराणे, घणसोली, ऐरोली या विविध उपनगरांमध्ये संपूर्ण जे वॉर्ड आहेत या वॉर्डच्या रस्त्यांवरती बंद पडलेल्या गाड्या बऱ्याच वर्षांपासून उभ्या आहेत. या बंद पडलेल्या गाड्या अजूनही महानगरपालिकेच्या कोणत्याच अधिकाऱ्यांना कशा दिसल्या नाहीत हा मोठा प्रश्न आहे आणि या बंद पडलेल्या गाड्यांमुळे फार मोठा त्रास नागरिकांना होत आहे. आमच्याबरोबर नवी मुंबई शिवसेनेचे विभाग प्रमुख आहेत किरण दाजी, याबद्दल ते आपलं मत व्यक्त करतील.
नमस्कार, मी किरणदाजी इनुकले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे.
विभाग प्रमुख कोपरखैरणे. आज मी या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी बघतो की बंद गाड्या बऱ्याच वर्षापासून उभ्या असतात. तुमचा कोपरखैरणे विभाग असो, घणसोली असो, ऐरोली असो किंवा वाशी असो, या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी अशा गाड्या उभ्या आहेत की त्यांना त्यांचे ओनर कोण आहे ते सुद्धा माहीत नाही. मग या गाड्या चोरीच्या आहेत की अ, कुठून उचलून उठून उचलून आणून इथं उभं केल्या आहेत, हे एन एम सीने त्याच्याकडे दुर्लक्ष क- न करता त्या गाड्या उचलून त्यांच्या पार्किंग शेडमध्ये नेऊन उभ्या कराव्या व त्यांच्यावर कडक कारवाई करून अ, त्या- त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी.
हे जे रस्ते आहेत गाड्यांच्यामुळे अडलेले, या रस्त्यांबद्दल?
त्या गाड्या उभ्या असल्यामुळे म, दुसऱ्या गाड्या त्याच्या बाजूला पार्किंग केल्यामुळे ह्या ठिकाणी म, नागरिकांना खूप त्रास होतो आणि त्या त्रासामुळे नागरिक व्यस्त एकदम म्हणजे त्रास त्रस्त झालेले नागरिक आहे या ठिकाणी. त्यांना कोण वारीस नाही असं वाटतं, पण असं नसून या ठिकाणी बरेच काही शिवसैनिक आहेत की ते ह्याच्यासाठी बरेच कामं करत असतात, पण अ, त्यांना यश येत नाही. पण माझा तुमच्या न्यूज एस बी न्यूज चॅनलला मुळे माझा आवाज एन एम सीपर्यंत पोहोचेल अशी मी आशा दा- बाळगतो.
धन्यवाद सर.